नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आज एका गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर, संवेदनशील विषयावर मी बोलणार आहे. मला कल्पना आहे असे विषय मांडले की तुम्हाला फारसे आवडत नाहीत, पण तरीही मला ते विषय आपल्यासमोर मांडायचे आहेत. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मला एक तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्यावा, म्हणजे तुमच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात येऊन जातील. ही घटना नांदेडची आहे, बघून घ्या.
क्या चल रहा है? काय चालू आहे? काय चालू आहे? कोणत्या शाळेची आहे गाडी? थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब तू, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब तू. मी गाडीचा नंबर आहे माझ्याकडे.
बघितलं? आता हे बघितल्यावर तुम्हाला काय वाटतं? म्हणजे डीमार्टचा परिसर, कुठेतरी एका रिक्षात दोन व्यक्ती, त्यातला एक तरुण असा बसलेला असतो. मला यात एक वेगळी गोष्ट तुम्हाला दाखवायची आणि ती गोष्ट म्हणजे जेव्हा या दोन चाकीवाल्यानी त्या व्यक्तीला नाव विचारलं तेव्हा तेव्हा तो कसा गडबडला हेही बघून घ्या.
क्या चल रहा है? काय चालू आहे?
हा, काय आहे, मार लागले तिला.
काय चालू आहे? बर, काय नाव आहे तुझं?
माझं माझं नाव सोहेल.
हां हां, सोहेल.
सोहेल गोलू. गोलू.
आडनाव काय?
गोलू.
आडनाव काय म्हणलं?
माझं माझं नाव आडनाव गोलू जोंधळे.
हां हां, सोहेल म्हणला ना?
हो, गोलू जोंधळे.
सोहेल म्हणला ना तू आता?
कोण?
सोहेल म्हणला ना?
नाही.
मग आता गोलू कसं काय म्हणाला?
जोंधळे.
बरं, ठीक आहे.
बघितलं? तो म्हणतोय की माझं नाव अमुक आहे, तमुक आहे. मग हा व्हिडिओ व्हायरल होतो आणि व्हायरल झाल्यावरती याची चर्चा सुरू होते. मग नांदेडची भाग्यनगर पोलीस स्टेशनची शाखा त्यांना शोधते, गुन्हा दाखल करते आणि त्याचं खरं नाव समोर येतं, ते असतं अय्याज मोहम्मद फय्याज. नांदेडच्याच राजेशनगर भागात राहणारा हा तेवीस वर्षाचा तरुण रिक्षा चालक आहे, बस चालक आहे, मिनी बस चालक आहे आणि हा एका मुलीला घेऊन बसलेला आहे. अर्थात ती मुलगी कोण काय याची चर्चा फारशी करण्याची गरज नाहीये, बऱ्यापैकी ती त्याच्या मांडीवर पहुडलेली वगैरे वगैरे सगळं होतं. गुन्हा दाखल झाला आणि या अशा अय्याजांच्या मनामध्ये काय काय असतं याचा विचार डोक्यात आला. चला, या घटनेची चर्चा काही दिवस होईल, पुन्हा शांत होईल आणि मग लोक आपोआप विसरून जाऊन कामाला लागतील. मला अय्याजच्या धर्मावर वगैरे जायचं नाही आहे, कारण तसं गेलं नाही पाहिजे ना, तसं जाणं चुकीचं असतं, पाप होईल ते, म्हणून मी जात नाही, बोलत नाही, अय्याज आहे एवढंच सांगतो.
अशी अय्याजसारखी अय्यारी करणारे किती जण आपल्याकडे आहेत आणि या अय्यारांच्या तिलिस्माला किती जण बळी पडतात, असे अनेक क्रूर सिंग या अय्यारांना आपल्याकडे ठेवत असतात आणि हिंदू तरुणींच्या आयुष्यात यकू बनून येत राहतात. अनेक चंद्रकांता त्यांचं वाटोळं करत राहतात. मला काही गोष्टी सांगायच्यात का सांगायच्यात सांगावं लागणार आहे हो, काय करणार, नाही सांगितलं ना तर अडचण होते. आपल्याला मनातलं साठून राहायचं जे दुःख असतं ना ते विसरून जातं, त्याच्यामुळे सांगतो. आता आपल्याकडे आजकाल फेसबुकवर बऱ्याचशा गोष्टी चालल्यात, म्हणजे निखळ मैत्री, निव्वळ मैत्री, फक्त मैत्री, मैत्रीसाठी वाटेल ते, अशा अर्थाचे अशा नावाचे ग्रुप सक्रिय आहेत. मग या ग्रुपवर साधारणतः तीस, पस्तीस, चाळीस या वयाच्या महिलांचं एकत्रीकरण होत असतं आणि हे ग्रुप चालवणारे कोणी पुरुष पण असतात आणि ते निखळ मैत्रीसाठी या ग्रुपवर समाविष्ट झालेले असतात. मग सुरुवातीला टास्क येतो, अमुक एक माणूस ॲड झाला आहे, स्वागत नहीं करोगे इनका. मग स्वागत नहीं करोगे इनका म्हटल्यावर सगळे welcome welcome करतात आणि मग इंट्रो, ओळख देण्याची देण्याचा प्रकार असतो. मग या ओळखीसाठी छानसा एखादा फोटो, जो सुंदर दिसणारा फोटो टाकायचा, फिल्टर बिल्टर लावलेला किंवा साधा कसाही, आणि मग त्यात मी कोण आहे, काय आहे अशा अर्थाची ओळख टाकून द्यायची, नाव, गाव, पत्ता हे सगळं सांगायचं, धंदा पाणी, नोकरी, गृहिणी, काय ते सगळं सांगायचं. आणि पस्तीस चाळीस त्यापेक्षाही कमी, त्यापेक्षा जास्त अशा वयाच्या महिला इथे आपला इंट्रो टाकून आपली ओळख देऊ लागतात. आणि एकदा ओळखीचा सिलसिला सुरू झाला की ही सगळ्या माहितीचं संकलन सुरू होत जातं. मग वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांच्याविषयीची माहिती घेतली जाते, त्यांच्या त्यांचं करिअर कशात आहे, कुटुंब काय म्हणतं, किती सुखी आहेत, किती दुःखी आहेत, कोणती दुखरी नस आहे, या सगळ्या गोष्टींची कल्पना घेऊन ठेवली जाते. मग नवीन नवीन चॅलेंज सुरू होतात आणि या चॅलेंजच्या मध्ये त्यांना सांगितलं जातं की आपल्या हनीमूनविषयी आज बोलायचं आहे, आज नऊवारीतला फोटो टाकायचा आहे, आज सहावारीतला फोटो टाकायचा आहे, आज पैठणीतला टाकायचा आहे, आज शालू असेल लग्नातला तर तो काढायचा आहे, हनीमूनच्या पहिल्या प्रसंगाची आठवण सांगायची, कुठे गेलो होतो त्या स्थळाचं वर्णन सांगायचं. आणि ही सगळ्या स्त्रिया भरभरून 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 त्यावर लिहू लागतात. काय उत्साह, आनंद पोटात माझ्या माईना अशी अवस्था असते. आणि या सगळ्या कथा ऐकल्यावर मग मेसेंजरवर एकमेकांना मेसेज करणं सुरू होतं, कधी कधी कॉल, आणि त्या कॉलवर गप्पाष्टकांचा ओघ सुरू होतो. मग असं कुणाच्या तरी डोक्यात येतं की आपल्या सगळ्यांचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवला तर, मग व्हॉट्सअपचा ग्रुप बनतो. मग त्यात इच्छेनुसार ॲड व्हावं, आवश्यकता असेल त्याप्रमाणे नंबर द्यावे असं सांगितलं जातं आणि आवश्यकतेनुसार नंबरही एक्सचेंज केले जाऊ लागतात. जेव्हा नंबर एक्सचेंज होतात आणि सगळी माणसं एकमेकांना बोलू लागतात तेव्हा काही महिन्यात एखादा कार्यक्रम ठरतो, गेट टुगेदर.
ग्रुप Pune चा असेल तर जवळच लोणावळ्याला किंवा महाबळेश्वरला किंवा पाचगणीला, मग एकमेकांच्या शाळा एका वर्गात असणारे, असं काहीतरी वेगळे फिल्टर्स लावून अशा ग्रुपचं एकत्रीकरण तयार होतं आणि अशा लोकांच्या एकत्रीकरणाचा एक जंगी कार्यक्रम ठरतो. अर्थात या थंड हवेच्या ठिकाणी रिमझिम पाऊस पडत असताना, दाट धुके असताना, शांत निरामय जग असताना, तरुपर्णाची कुजबुज ऐकत, मग पुढची ओळ सुरू होते ना घ देशपांडेंच्या कवितेतली, शांत निरामय जग असताना तरुपर्णाची कुजबुज ऐकत, त्याहूनही मग हळू सजनी सांग तुझे तू मधुर मनोगत. या मधुर मनोगताला सुरुवात होते. या मधुर मनोगताच्या नंतर एका निसरड्या क्षणी, जसा लोणावळ्याच्या भुशी डॅमच्या निसरड्या शेवाळलेल्या धबधब्यातून पाय पडत पडत आपटत आपटत आपण खाली येतो, तसं एखाद्या निसरड्या क्षणी देह निसटतो आणि कुणाच्या तरी हवाली होतो. मग त्या निसटल्यावर धबधब्यातून पडताना जशा अंगाला जखमा झालेल्या असतात तशा मनालाही जखमा होऊ लागतात आणि हे सगळे करणारे कोणीतरी अय्याज, मोहम्मद, फैयाज असलं कोणीतरी असतं. आणि मग आपण फसले गेलो आहोत, आपल्याला फसवल्या गेलं आहे, लुटले गेले आहे, याची आठवण आपल्या मनामध्ये येऊ लागते. मग काय, अस्त्र झालेलं असतो आपण, आपण साधन झालेलं असतो, वापरायला भाग पडलेलं असतं आणि मग याच सगळ्या ह्याच्यामध्ये आपण अडकत जातो. एखादा प्रसंग समोर आला की याची मोठा गोंधळ घालण्याची पद्धत आपल्याकडे आहे. फेसबुकवर जागृती मोहीम सुरू करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. हे सगळं कसं आहे माहित आहे का? हे ते काय निघून गेल्यावर काय दाबून धरण्यात अर्थ नसतो म्हणतो ना, पाद निघून गेल्यावर ढुंगण दाबून धरण्यात अर्थ नसतो. जाऊ द्या, वापरतो शब्द, काय फरक पडतो. तशी स्थिती आहे आपली, माहिती आहे तुम्हाला. घडून गेल्यावर आपण बोंबा मारतो, घडून गेल्यावर बोंबा मारतो. त्याआधी जागृत होऊन विचार करून या संबंधी काहीतरी बोलायचं असतं याची जाणीवच आपल्याला नसते आणि तिथे आपण फसत जातो. नांदेडच्या घटनेवरती चार दिवस आरडाओरड होईल. मला विचारायचं एक, शिक्षा करणे हे तुमचं अंतिम ध्येय आहे का अशा घटना न होऊ देणं हे तुमचं अंतिम ध्येय आहे? लक्षच द्यायचं नाही, मोकाट सोडून द्यायचं आणि मग पुन्हा बोंबा मारायच्या, शिक्षा झाली पाहिजे. आणि काही लोक विचारत राहतात की हे काय करतायत आणि ते काय करतायत. तुमच्या लेकीचं चारित्र्य वाचवण्याची जबाबदारी सरकारची असेल ना तर पैदा केलात कशाला, हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुमच्या लेकीचं, तुमच्या बायकोचं, तुमच्या कुटुंबाचं चारित्र्य रक्षण करण्याची जबाबदारी तुमची आहे, नव्हे तो विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण करण्याची जबाबदारी आहे. आपण ती पार पाडतोय का हा माझा मोठा प्रश्न आहे. आणि समस्त महिलांना, स्त्रियांना माझी हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, तुम्हाला लुटण्यासाठीच हे केलं जात आहे. स्त्री हा समाजाचा स्वाभिमान असतो, दागिना असतो, मूल्यवान अमूल्य गोष्ट असते आणि तिथेच धक्का लावून शर्मेनं मान खाली घालायला लावण्याचं षडयंत्र आखलं जात आहे आणि याला बळी पडून बदला घ्यायचा म्हणून अन्य कोणाशी तरी संबंध ठेवत आपण आपलाच बदला घेत असतो, एवढंच नम्रपणे लक्षात ठेवा. नमस्कार. आणि चुकत असेल मायमाऊल्यांनो, बहिणींनो तर माफ करा. नमस्कार.